टवाळखोरांना धडा शिकवण्यासाठी दामिनी पथक सज्ज. शाळा, महाविद्यालय तथा सार्वजनिक ठिकाणी टवाळखोरांचा मुलींना होणारा त्रास रोखण्यासाठी जिल्हानिहाय दामिनी पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे. आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी जाफराबाद तालुक्यासह टेंभुर्णीतील सेठ एकनाथ भगवानदास काबरा शाळेला दामिनी पथकांनी भेट दिली. येणाऱ्या पुढील परीक्षाविधीन काळात शाळा, महाविद्यालय या ठिकाणी धडक मारून टवाळखोरांचा समाचार घेण्यासाठी जालना दामिनी पथक सज्ज असल्याचे उपस्थित मुलामुलींना आश्वासित केले. या प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक श्रीमती पूजा कदम, उमाताई घोरपडे आदींनी मुलांना स्वरक्षण, निर्भीडता तसेच दामिनी पथकाची कामगिरी आदी विषयावर सखोल मार्गदर्शन केले. यावेळी मराठी उर्दू विभागाचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद सह श्रीमती अनिताताई, विनायक सर, गजानन भवरे, इक्बालभाई आदींची उपस्थिती होती. Bureau report, Fakru Qureshi.
आकाशामध्ये जी चमकती ती वीज आणि त्या विजेप्रमाणे मुली असल्या पाहिजे. तिचा प्रकाशही तितकाच आणि करंटही तितकाच, झटकाही तितकाच. अगदी त्या पद्धतीनं सदैव तत्पर या युगामध्ये.